इचलकरंजीतील दिग्गजांचा भाजपात प्रवेश. दोन माजी उपनगराध्यक्षांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटचे प्रदेश सचिवही भाजपात प्रवेश. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाला मोठी चालना. आमदार राहुल आवाडे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश. इचलकरंजीत आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय समीकरणांमध्ये मोठी हालचाल पाहायला मिळत आहे. भारतीय जनता पक्षात मंगळवारी दोन माजी उपनगराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटचे प्रदेश सचिव यांच्यासह अनेक माजी नगरसेवक, नगरसेविकांनी जाहीर प्रवेश केला. मुंबईतील भाजपा कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमात भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते या सर्वांचे पक्षात स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार राहुल आवाडे उपस्थित होते. या प्रवेशांमध्ये माजी उपनगराध्यक्ष अजितमामा जाधव, रवी रजपुते, राष्ट्रवादीचे प्रदेश सचिव विठ्ठल चोपडे, माजी नगरसेविका सौ शुभांगी माळी, सौ दीपाली हुक्किरे, माजी नगरसेवक तानाजी हराळे, श्रीकांत कांबळे, राजू खोत तसेच प्रधान माळी, सचिन हुक्किरे, रवी कांबळे, शहाजान मुजावर, विष्णू नाकील आदींचा समावेश आहे. या सर्वांच्या गळ्यात पक्षाचा स्कार्फ घालून स्वागत करताना भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सांगितले की आगामी महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टी महायुतीचाच झेंडा फडकणार आणि पहिला महापौर भाजपाचाच असेल, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक तथा जिल्हा कोर कमिटी सदस्य सुनील पाटील, चंद्रकांत पाटील, राजगोंडा पाटील, सुभाष बलवान, रफिक खानापुरे आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार राहुल आवाडे यांनी सांगितले की अनेक माजी नगरसेवक, नगरसेविका आणि विविध पक्षांचे पदाधिकारी भाजपाच्या संपर्कात आहेत. येत्या काही दिवसांत आणखीन मोठा प्रवेश होईल, असे त्यांनी स्पष्ट केले. या प्रवेशामुळे शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या दोन्ही पक्षांना मोठा धक्का बसला आहे. प्रभावी नेतृत्व आणि अनुभवी कार्यकर्त्यांच्या आगमनामुळे इचलकरंजीतील भाजपाची स्थानिक पातळीवरील ताकद आणखीनच मजबूत झाली आहे. Vasundhara Shakti न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.